नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे अगदी पारंपरिक पद्धतीची ही डिश आहे आणि चवीला एकदम अशी स्वादिष्ट, आपल्या शरीराला अशी पौष्टिक ऊर्जा देणारी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही पण नक्की करून पहा. थंडीचे दिवस आहेत तर असे पौष्टिक पदार्थ खाल्लेच पाहिजे. तोंडात टाकल्याच्या नंतर अगदी लगेचच विरघळणारी, अजिबात कडक न होणारी अशी हे लाडू आहेत. तर त्यासाठी मी कढईमध्ये तूप टाकून रवा टाकलेला आहे. तर रव्याचं प्रमाण आहे दोन चमचे. तर छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ. तर पिठामध्ये काय आपल्याला एकदमच तूप घालायचं नाही आहे, थोडं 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 करून आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तूप जे आहे ते आपल्याला एक वाटी लागत आहे. आपण जसं बेसनच्या लाडूचे बेसन भाजून घेतो थोडं थोडं तूप टाकून, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे पण भाजून घ्यायचं आहे. छान असं लालसर झालं की आपण त्यामध्ये घालणार आहोत दूध. दुधाचा वापर जे आहे ते मी दोन चमचेच केलेला आहे. चाचणी वगैरे आपण ह्याला करणार नाही, चाचणीनं जे लाडू आहेत ते असे कडक होतील, त्यामुळे चाचणी करायची नाही आपल्याला. मस्त असं भाजून घ्यायचं थोडं थोडं तूप टाकून. जेव्हा जोपर्यंत आपल्या पिठाचा गोळा बनत नाही तितकं आपल्याला तूप टाकायचं आहे. तर एक वाटी आपल्याला तूप लागणार आहे. आणि हे लाडू जे आहेत ते आपल्या शरीराला फार असे पौष्टिक असतात. नॅचरल पद्धतीनंच केलेलं शरीराला कधीही लाभदायक लाभ लाभदायकच असते. तर माझं एक वाटी तूप पूर्ण संपलेलं आहे. पूर्ण एक वाटी तुपाचा माझा वापर झालेला आहे. तर एक वाटी टाकल्याच्या नंतर मस्त असे चिटकायला आलेलं आहे. तर त्यामध्ये मी आता घालत आहे दोन चमचे दूध आणि आपल्याला आवडीनुसार आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. तर मी दोन विलायचीची पावडर बनवून घेतलेली आहे, तर ते पण आपल्याला लगेचच घालायची आहे. दोन विलायचीची पावडर घात घालत आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनं घालू शकता. आणि मी घातलेले आहे ड्रायफ्रूट्स, तर ड्रायफ्रूट्सना आपल्या आवडीनं घालू शकता आपण. मी जे आहे काजू बदामाचे काप करून टाकलेले आहेत आणि त्यामध्येच लगे आपल्याला घालायचं आहे गूळ. गूळ घातला की आपल्याला गॅस जे आहे ते बंद करायचं आहे. असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून लगे आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. आणि जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला त्याचे लाडू ब बांधून घ्यायचे आहेत. अगदी असे ठिसूळ असे होतात हे लाडू, मस्त कोणी पण खाऊ शकते हे लाडू. ज्यांना चावत नाही त्यांनासुद्धा हे लाडू लाडूचा फायदाच होईल. तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हाला पण आवडेल अशी आवडेल ही अशी रेसिपी आहे.
आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही तर मला सांगणारच आहात, तर प्लीज माझ्या स चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि रेसिपी कशी झाली ते कमेंट करून सांगा. मस्त असे गोल गोल आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला ड्रायफ्रूट्स लावायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनं कोणता पण ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. मी जे आहे ते इथं काजू वापरत आहे. मस्त असे गोल गोल झालेले आहेत, अगदी पेढ्यासारखे दिसत आहेत. आमचे तर करते वेळेसच बरेच संपत आले होते. नक्की करून पहा, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.